नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्व सूचक नाका परिसरातील मॉडर्न होमसह आजूबाजूच्या तीन ते चार दुकानात मंगळवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्याने डल्ला मारला. अडीच तीन वाजण्याच्या सुमारास या तीन ते चार दुकानाच्या शटर तोडून दुकानामध्ये रोख रक्कम, लॅपटॉप असा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
या चोरीच्या घटनेमुळे या परिसरातील दुकानदारांमध्ये भीतीचे वातावरण पसरलंय. कल्याण परिसरात वेगवेगळ्या गुन्ह्यांचे प्रमाण काही काळापासून मोठ्या प्रमाणात वाढत आहे. गुन्हेगारीकरण, चोरी, महिला सुरक्षा इत्यादी संबंधित घटना वाढत असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचे चित्र आहे. अशातच कल्याण पूर्व सूचक नाका परिसरातील मॉडर्न होमसह आजूबाजूच्या तीन ते चार दुकानात मंगळवारी रात्री चोरीची घटना घडली. दुकानदाराने माध्यमांशी बोलताना चोरीची संपूर्ण माहिती दिली. त्याने सांगितले, काल रात्री आम्ही नेहमीप्रमाणे साडेआठ वाजता दुकान बंद करून गेलो असता आम्हाला सकाळी साडेपाच ला इकडून आजूबाजूचे फोन आले आणि सांगितले तुमच्या दुकानात चोरी झाली आहे. तर आम्ही सीसीटीव्ही फुटेज बघितले असता त्यात एक चोर दिसत असून तो मध्यरात्री साडेतीन वाजता दुकानात घुसला आणि त्याने आमचा लॅपटॉप व काही मालमत्ता चोरी केली आहे. या चोरी संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार करून त्यांना आमच्याकडील सीसीटीव्ही फुटेज दिले आहे. या प्रकारे कल्याणमध्ये चोरीची घटना समोर आली असून पोलीस काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे आहे.
सर, काय सांगाल, चोरी झाली आहे दुकानामध्ये?
अ, काल रात्री साडे आम्ही नेहमीप्रमाणे सात वाजता आम्ही दुकान बंद करून गेले होते आणि स आम्हाला सकाळी सात साडेपाचला आम्हाला इकडून अ, इकडून आजूबाजूंचा फोन आला की तुमच्या दुकानात चोरी झाली आहे. तर आम्ही बघितलं सी सी टी व्ही फुटेजमध्ये तर एक चोर आहे जे साडेतीन बरोबर तीन तीस साडेतीन वाजता दुकानात घुसला आहे आणि त्यांनी आमच्या लॅपटॉप आणि काही मालमत्ता आमची ते त्यांनी चोरी केली आहे. आणि आम्ही ते त्या प्र संबंधित आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे आणि C C T V footage त्याला आम्ही दिले आहे.
अं, दादा, आजूबाजूच्या दुकानाचं पण शटर उघडं.
हां, आजूबाजू दुकान तीन चार दुकान आहे, त्यांचा पण त्या लोकांनी शटर उघडून चोरी केलेली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.